नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओज कसे वाटतात ते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओचा लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि हो, ज्यांनी कोणी आदर्श मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.
अयो सरपंच, ओ सरपंच, सरपंच, ओ सरपंच,
ए ए ए, ए करण्या, अरे इकडे आहे मी, इकडे आहे मी.
कुठे तुम्ही कुठे?
अ- अरे काय तू काय झोपत आहे काय? धरे
ओ सरपंच, मला एकले काय स्वप्न पडले.
काय पडले स्वप्न?
ते पांड्या दुसरं नाही का, त्या गुरुदादाच्या मिळून सगळं लग्न करणार आहे.
अरे मग करू दे ना, चांगलं आहे ना.
काय चांगलं आहे ना, माझं प्रेम आहे तिच्यावर. तुम्ही एक काम करा, आत्ताच आहे ना माझं मागणं घेऊन गुरुदादा चला.
करण्या, आपण तू मागणं घेऊन गेलतो, त्यांनी एकदा नाही म्हणलेलं आहे ना, आता परत कायला जायचं?
हा. सरपंच, जोर काही पडतोय तुमचा, जोर लावा जरा. आणि त्याला असं नका सांगू तुमचा गडी आहे, तुमचा दत्तक घेतलेला पोरगा आहे म्हणून सांगा. आणि तुम्ही मेल्यावर तुमची निम्मी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, मग ती बरोबर लग्न लावून देत असतात.
करण्या, मी आहे ना खोटं बोलून अजिबात लग्न लावून नाही देणार तुझं. जे काय असेल ते खरं खरं सांगून करेन.
हा मग खरं तर खरं सांगा, पण चला लवकर.
अरे पण ते ऐकन का?
तुम्ही येणार आहे का नाही? आता मी जीव देईन आता मग.
ए यार तसलं काय करू नको. अ, येतो चल.
चला मग लगेच चला, आता पुढे चला, पुढे चला लगेच.
आपण मी काय म्हणतो ऐक ना, तू आंघोळ करून ये ना.
काय ओ सरपंच, अहो एवढा पाऊस होतोय, भिजूनच जाईन तिथवर जायचं तर होईल माझ्या आंघोळ. चला. आणि कसं कोण करीन ती, तुम्ही फक्त वाजायला लावा तुमचं.
अरे पण ते पोरीने पास तर केलं पाहिजे ना तुला.
चला लवकर चला, पुढं पुढे चला तुम्ही.
बर चल. आ, चल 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 बाबा चल.
ग बसा, तुमच्या मनातच नाही माझं लग्न व्हावं म्हणून.
आता चाललोय ना.
हा, मग खोटे बोलला असत काय दिसलं असतं का?
अरे तुला चांगलं माहिती आहे, मी खोटं बोलत नाही.
हा, मग खोटे बोलला असतं तर लवकर झालं असतं, खरं बोलून लवकर होत नाही. इतके दिवस माझं लग्न रखाडले.
येऊ का जाऊ माघारी?
चला गप, येऊ का जाऊ लगेच चालल्यात.
आम- शांत बस ना.
आणि काय शांत बस, किती दिवस झाला लग्न झालं?
अहो काय सरपंच हो, अहो, कुठं चाललंय तुम्ही एवढ्या गडबडीत?
हा. अरे चाललोय बाबा, याच आहे ना लग्नाचं मागणं घालायला त्या गोळ्याच्या मिवणीकडे.
गोळ्याच्या मेवणीवर लग्न करायचं तुला?
हा, मग
नीट बोल की मग जरा, ते सरपंच मोठे आहेत ना.
ए बाबा तू काय बस, तू नको डोकं खाऊ, जा तू. इतके दिवस सांगतोय त्याला, ते ऐकत नव्हते.
चालायचे का?
हा चला लवकर.
ए, करण्या, आता तरी नीट बोल बाबा.
काय चला रे.
अरे बा, हे याच्यामुळे आहे ना.
ए, तुम्ही चला लवकर.
चल.
बावकी काय वेळ आली आपल्यावर बघा. पत्र बदला की पहिलं राव.
पैसे नाहीत ना भावकी.
काय मग कशी बोंब हो तुमची बघा, घरात छत्री घेऊन बसायची वेळ आली.
नाही, पुढच्या पावसाळ्यात आहे ना शंभर टक्के पत्र बदलिणार मी. आता एवढा पाऊस काळा जरा कसा ऍडजस्ट करावं लागेल थोडा.
इकडे धरा अंगाव पडा ते.
हा बघा.
ए बंड्या, दुसऱ्या, अरे इथं काय बसलाय तुम्ही?
सरपंच आता कुठे गेलं माहितीये का?
कुठं?
कुठे गेले?
गोळ्याच्या घरी, त्याच्या मेवणीला मागणं घालायला.
गो- गोळ्याच्या घरी हा?
आयला.
अरे अरे सरपंचाला काय कळत आहे का? हा, आणि तर गावातल्या तरण्या पोराचे लग्न राहिले तर सरपंच वय इतकं झालंय तरी पण आता दुसरं लग्न करायला लागलाय सरपंच.
हा ना,
अरे भांड्या, मागणं सरपंचांसाठी नाही घालायचं रे, ते सोबत करण्याला घेऊन गेलेत.
मग
करण्याचं आणि मेवणीचं लग्न लावायचं चाललंय त्यांचं.
काय म्हणतोस?
हा
करण्याचं मिळून.
आय, ए, छोटा हत्ती करण्या कसा त्याच्या नेत्याला घेऊन मागणं घालायला गेलाय, तसा तू चल ना आमच्यासोबत आमचं मागणं घालायला.
हा,
हा, तू आमचा नेता आहेस,
अरे म्हणजे आता मी तुमचा नेता,
नेता. हा,
म्हणजे मी तिथं गेल्यावर गोळ्या ऐकन की माझं?
काय डाऊट आहे का?
ऐकन की शंभर टक्के ऐकन.
ऐकणार आणि नेत्याचं नाही ऐकणार मग कोणाचं ऐकणार?
मग
हा,
पण लग्न जमवण्यासाठी काहीतरी सांगायला लागते.
मग माझं सांग ना, मी दिवसभर मेहनत करतोय म्हणून.
तुमचं काय सांगू, तुम्ही काय करता?
चांगल्या चांगल्या गोष्टी सांगून द्यायच्या.
हा,
हा राव बंडे आपल्या एवढी मेहनत करतोय, सांगू
मग
मी पण हा मी
शकतो मी.
मग सांग की.
पण मी पण माझं पण सांग, माझं पण जुळवायचे लग्न.
हा हा पण ट्रॅक्टरचा धंदा करतोय की.
मग
मग
अरे पण तुम्ही दोघं आणि ती पोरगी एक, कसं शक्य आहे?
हा, मग आमच्या दोघांपैकी ज्याला ती हो म्हणेन ना तो करील लग्न. हा
हा हा हा म्हणजे हो कोणाला म्हणू दे, पण लग्न माझ्याच कार्यकर्त्यांबरोबर झालं पाहिजे.
हा, ओ हा, हे हे आमचा नेता.
चालतंय चालतंय. बघा तुम्ही आता तुमचं लग्न करून देणारच, पण माझा एक फायदा आहे त्यात,
काय?
काय काय
माझं एक मतदान वाढेल ना.
आता कसं मुद्द्याचं बोलला का नाही तू?
हा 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 चला आता तुमचं आज आहे ना संध्याकाळपर्यंत लग्नच, डायरेक्ट अक्षरच टाकून आणतो.
चला
डायरेक्ट लग्नच.
हा हा तिथंच तिथं सुपारी फोडायची.
हा, लगेच धरा एक छत्री, धरा एक मिनिट.
चला तुम्ही.
मी जातो.
अरे काय आहे त्याच्यात चोरी जायला,
नाही पण लावावं लागतंय ना.
रबराचं डब आहे तुझं.
चला.
नेता नेता भिजला नाही पाहिजे.
पावसात आंघोळ करायची मजाच वेगळी. ए कोण आहे? ए कारण्या, काय रे?
सरपंच बोला.
गोळ्या आम्ही आलो.
काय? हा, मग तुम्ही आले बघितलं, आम्ही कशाला आले ते सांगा.
अं, काय रे तू आंघोळ कशी करतो बघायला आलतो.
ए, सरपंच त्यासाठी आले का आपण? आपण दुसऱ्या विषयावर बोला आले ते बोला विषय.
हा आम्ही तुझ्या संग बोलायला आलतो, बघायला आलतो. चला.
अ,
ओ सरपंच, उगा टाइमपास करू नका. काय काम असेल तर नीट सांगा, नाही तर मग निघा बरं इथून, मला लय काम आहे, आंघोळ करू दे मला.
अ, थांबा थांबा थांबा. ओ सरपंच अहो बोला लवकर राव.
अरे हा अं, गोळ्या अं, तू करण्याला ओळखतो ना चांगलं?
अहो मी चांगलं ओळखतो सरपंच त्याला, माझा मित्र आहे तो चांगला ओळखत.
मित्र आहे ना? हा मग बसा गप्पा मारीत बसा.
हा.
अहो, ते आपण काय कामाला आलोय ते काम चालू करा तुम्ही पहिल्यांदा.
अरे हा म- माय निमी प्रॉपर्टी आहे ना याच्या नावा करणार आहे.
हा मग करा की मग, मला काय सांगताय. आणि
का करणार आहे का नाही हे सांग सांगा ना, सविस्तर सांगा ना.
अरे हा ह्यो लवकर मारणार आहे.
ओ मी नाही तुम्ही मानणार आहे म्हणून सांगा.
अ,
तुम्ही मानणार नाही म्हणून सांगा ना.
बा- ऐक ना, ते म, तुझी मिळवणी आहे ना घरी?
हा हा आहे ना माझी मिळून.
बोलव ना तिला.
तिला कशाला बोलू?
अ, काय नाही जरा ब- बघायचं होतं.
बरं बरं ठीक आहे बोलवतो. अं, ए धन्नो इकडे का जरा.
आले.
हे सरपंचांना आहे ना तुला बघायचंय.
अ, अ, शिक्षण किती झालं?
माझं ग्रॅज्युएशन.
हो बघायचं म्हणले आणि शिक्षणाचं काय मधीच.
हा. आ, नाही असंच मला सवय ना, जाऊ का?
मग बघितलं ना, निघा चला, करू द्या आंघोळ मला.
हो. ए, बोल दादा. अ, इकडे या राव तुम्ही.
काय रे
ओ सरपंच, अहो बोला ना, थळ घेऊन आले म्हणून डायरेक्ट.
अरे,
अहो आंघोळ करू द्या त्यांना.
असं कसं बोलायचं?
तू बोला.
ब- आमचं करण्या लय भारी आहे.
सरपंच करण्या भारी मला माहितीये काय आहे ते, व्यवस्थित बोला आणि सरळ सरळ बोला. काय
काय चाललंय गोळ्या दादा? सकाळ सकाळी ना एक महत्वाचं काम घेऊन आलोय तुझ्याकडे.
काय एवढं काय महत्वाचं काम घेऊन आले?
ए छोटा हत्ती, तू जा बरं इथून. इथं आम्हीच महत्वाचं काम घेऊन आलोय. तुझा तुझं काय काम नाही महत्वाचं.
अ, आय-
ए माझं पण महत्वाचं काम आहे सरपंच, सांगा बरं का तुम्ही त्याला.
ए ऐक ना, मोठा माणूस आहे, त्यांचं काम होऊ दे ना अगोदर, आपण नंतर बघू.
अरे ए, थांबा थांबा, हे बघा सगळ्यांनी आहे ना तुमचं महत्वाचं काम सांगा.
त्यांचं काय काम असत?
उगा माझा टाइमपास करू नका, इथं पाऊस पडतोय, मला आंघोळ करायची नाही तर मग निघा.
ए बरं जाऊ दे, सांगतो.
ए,
ब- काय झालं माहिती आहे का, अ, तुझ्या मिवणीचं लग्न करायचे ना, तर करण्याचं मागणं घेऊन आलोय.
हा.
एक मिनिट पण golu dada, त्याच्या आधी माझं मागणं ऐकून घे तू. माझे आहे ना हे दोन कार्यकर्ते आहेत, दुसऱ्या आणि बंड्या, यांना तुझ्या मेवणी बरोबर लग्न करायचंय, त्यांचं मागणं घेऊन आलोय मी तुझ्याकडे.
<laughs>
एवढं माझ्या मिळवणीचं नशीब फुटलं होय. अरे जावा इथून, करू द्या मला आंघोळ.
ए
ए, बोल दादा, अहो, ते सरपंच काय म्हणतात ते ऐका.
सांगा ना.
अरे विचार कर ना, तुझ्या मिवणीसाठी करण्याला पंधरा हजार रुपये पगार आहे.
अ,
ओ सरपंच, पंधरा हजार कोणाला सांगता? आमचा बांड्या आहे ना बांड्या, पंधरा हजार महिन्याला असे दारूवारी उडवतो. नेते दारू, अरे कौतुक करतोय तुझं. हा
आमच्या करण्याचं आहे ना गावाकडे आहे ना एक एकर जा हे शेती आहे.
त्याला काय सांगता मग? आमच्या बंड्याचं बी आहे ना वीस गुंठ्याचं खासाड आहे.
अरे आमच्या करण्याचं आहे ना कौलारू घर आहे तीन खानाचं.
माझं सांग ना, माझं सांग ना.
तुमचं कौलारू घराचं काय घेऊन बसला? हा आमच्या बंड्याचं पत्र्याचं घर आहे, पत्र्याचं. अहो लोक गार हवा यावं म्हणून एसी लावतात, आमच्या बंड्यानी गार पाणी यावं म्हणून पत्र्याचे बोळ पाडल्यात. बस.
अरे गोळ्या करण्याचं आहे ना बँकेमध्ये साडे तेरा हजार रुपये शिल्लक आहे.
<laughs> साडे तेरा हजाराची अगरबत्ती कुठं लावता? हे आमचा दुसऱ्या याचा बॅलन्स मायनस मध्ये, मायनस मध्ये. अहो दोन लाखाचं कर्ज आहे याच्यावर.
गोळ्या करण्याकडे ना करण्याकडे अर्धा तोळा सोने आहे.
हा, सोन्याचं काय सांगताय? हा अहो आमच्या बंड्यानी आणि दुसऱ्यांनी घरादारातलं सोनं ना अख्खं इकून टाकलंय. हा अहो इकायला सुद्धा आहे ना दानच लागती, दानच.
अरे आमचा करण्या आहे ना समाजसेवा करतो, समाजसेवा.
आ.
ओ समाजसेवा कोणाला सांगता? हा आमचा बंड्या देश सेवा करतो, देश सेवा. कशी विचारा?
कशी?
अहो देशी पितो त्यो.
आई
अरे,
ए,
नेते
गोळ्या, अरे आमचा करण्या महाराष्ट्रात फेमस आहे.
हा.
बरे बरे थांबा
हा त्याला काय महाराष्ट्राचं जाऊ द्या, अहो आमचा बंड्या आहे ना बंड्या कंट्री बार मध्ये फेमस आहे, पेताड खाताड ओळख देतात त्याला.
बघ आता तूच ठरव, हा नवरदेव चांगला का हा नवरदेव चांगला?
थांबा, मी ऐकून घेतलं तुमच्या सगळ्यांच्या बाजू, कळलं मला कोण किती प्रॉपर्टी वाले कोण किती पैशावाले. पण आता एक आहे ना लय मोठा गोंधळ आहे,
काय रे?
काय?
असा मोठा गोंधळ आहे का बस.
आपण
काय अरे सांगायचंय की माझ्या मिळवणीच आहे ना लफडं चालू आहे बाहेर.
काय गोंधळ आहे?
दाजी माझं लफडं चालू आहे, थांबा ताईलाच बोलव.
ऐ, अगं
ओ golu dada, असू द्या लफड तरी जमतंय मला.
जाऊ द्या, लपडे म्हणले नको बर का.
जमते?
हा
तिथं लफडं जरी असलं ना तरी मला बी जमतंय, तिला एक लेकरू असलं ना तरी सांभाळीन मी.
अरे तुलाच खायला प्यायला नाही, त्यांना काही ढेकळं खाऊ घालतो का तू? हा?
सरपंच जमतंय जमतंय मला जमतंय.
ताई
ओ भाऊजी सारखा बाजूला. हो काय म्हणताय?
अ, अ, अ.
माझ्या बहिणीचं लफडे बाहेर, कोणासोबत लफडे तिथे सांगा बरं मला. काय बाई बोलताय बाहेरच्या लोकांसमोर गावातल्या, काय कळतं का तुम्हाला काय बोलावं काय नाही बोलावं ते?
अगं बायको ऐकून तर घे तू माझं.
काय ऐकून घ्यायचंय तुमचं?
अगं, काही पण सांगतात.
खुशाल म्हणता तिचं लफडे, एवढी सोन्यासारखी पोरगी, एवढी गुणवान पोरगी, आणि खुशाल गावात सांगताय तिचं लफडे. समजतं का तुम्हाला काय? आ? आले इथं सांगायला. आणि हे काय तुम्ही काय बघत बसले तोंड आमच्या सगळ्यांची? म्हणजे आमच्या घरची भांडणं बघायला आलात होय तुम्ही सगळे? निघा इथनं, चला
ए चल.
ओ सरपंच, अ, चालाच.
वा जा. सरपंच सरपंच करा.
थोडं फार जमतंय का बघा ना.
निघतो का काढू चप्पल आता? निघा तुम्ही ना घरात चला, तुम्हाला सांगते लफडं कोणाचं आहे आणि काय.
अगं बायको
चला या इकडे.
हत्ती सगळं ते बंड्याच सांगत बसला तिथं. माझं सांगितलं असतं तर काय झालं असतं, जमलं असतं तिच्या बरोबर.
अरे बाबा तिथं करण्या होता आणि करण्याच्या तोडीस तोड आपला बंड्याचे, म्हणून मी बंड्याचंच कौतुक सांगत बसलो.
आणि मी तिचं लेकरू बी सांभाळायला तयार आहे.
हा
मग मी पण सांभाळायला तयार आहे ना मग.
तू पण सांभाळायला तयार आहे?
मग
काय माणूस आहे तू. अरे मग आधी बोलायचं ना मला, तुझं साखर पुडाच करून आलो असतो तिथं.
मग चला आता.
आता जाऊ आपण आणि काय होईन ते होईन.
हा हा चल.
चल
अयो, चांगली आंघोळ करीत होतो, बायकोनी आंघोळही करू नाही दिली, कपडे घालू नाही दिले, निबार तुडवला. अयो कुठून ही अवदास आली, गावातले लोक आले, त्यांच्या समोर मी खोटं बोलत होतो की माझ्या मिवणीचं लपडे म्हणून, आणि ते बायकोला खरं वाटलं, बायकोनी निबार तुडवला. अयो I I I I लय लागलंय रे. अयो
गोळ्या, मगाशी काय झालं माहितीये का तुला?
अ,
गडबडीत आहे ना अर्धवटच माहिती सांगितली. या दुसऱ्याबद्दल सांगायचंच राहिलं. अरे या दुसऱ्या बी आपला काही कमी नाहीये, ह्याच्या ट्रॅक्टरचे हप्ते थकलेले आहेत, बँक ह्याचा ट्रॅक्टर ओढून नेणार आहे, पण कसा का होईना ट्रॅक्टर आहे ना त्याच्याकडं. आणि हा त्याच्या घराच्या चौकटी मोडलेले आहेत, दरवाजा बी मोडायला आलेला आहे, पण कसं का होईना घराला प्लॅस्टर आहे त्याच्या. हा काय साधं स्थळ नाहीये हे बी.
<laughs> मग.
अरे पण मला हे स्थळच नाही मंजूर. आणि तुम्ही आले कशाला परत इथं? तुमच्या त्या तुम्ही पळा बरं इथून.
गोळ्या गोळ्या आंड्रे आंड्रेडीवर का फिरायला लागलास?
आता तुझं काय, अ, तू निघ तर तुमच्यामुळे माझी अशी अवस्था झाली.
ए अरे माझं.
पळा, पळा, पळा.